Mumbai महापालिकेवर सत्ता आल्यास Mahayuti Mumbai Adani च्या चरणावर समर्पित करेल, अशी टीका Thackeray ंनी केली. त्याला उपमुख्यमंत्री Shinde ंनी कसं प्रत्युत्तर दिलं तेही पाहूया.
भाजपवाले आमच्या अंगावरती येत आहेत की ह्यानी Mumbai जिंकले तर Khan महापौर होईल. अरे, तुम्ही Mumbai जिंकली जिंकू शकत नाही तर त्या Adani च्या चरणावरती Mumbai तुम्ही समर्पयामी करून देऊन टाकाल, जानवं घालाल, शेंडी ठेवाल आणि Adani नाम समर्पयामी. ही काय व्यापारी म्हणून तुम्ही इकडे Mumbai कडे बघताय, आम्ही आमचा जीव म्हणून Mumbai कडे बघतो आहोत.
Mumbai महापालिकेची निवडणूक, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतील. Mumbai Maharashtra पासून तोडणार, Mumbai Maharashtra पासून तोडणार, मराठी माणसाचं नाव घेणार. मराठी माणसाला हद्दपार कोणी केलं? कुणामुळे तो Mumbai बाहेर फेकला गेला? याला जबाबदार कोण? कधी आत्मपरीक्षण केलं? मी सांगतो, Mumbai Maharashtra पासून कुणाच्याही सात पिढ्या खाली आल्या, कोणी माईकाला आला तरी Mumbai Maharashtra पासून वेगळी होऊ शकत नाही, होऊ शकत नाही.